कन्नड तालुक्यातील लोहगाव येथील सकल मराठा समाज बांधव हे मनोज जरांगे यांच्या पदयात्रेमध्ये मोर्चात आणि लढ्यामध्ये सहभागी होण्यासाठी रवाना झाले आहेत. महाराष्ट्रातील प्रत्येक गावातून सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने आपापल्या परीने एक महिना पुरेल एवढे साधन सामग्री सोबत घेऊन मुंबईकडे जाण्यासाठी प्रस्थान करत आहे. किराणा, भाजीपाला, कपडे, वस्त्र, भांडी, पाण्याच्या कॅन तसेच काही प्रमाणात पैसे अशा पद्धतीने एक महिना पुरेल एवढे साधन सामग्री सोबत घेऊन मुंबईकडे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली चलो मुंबईच्या घोषणा देत लोहगाव येथून टेम्पोने रवाना झालेत. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
आम्ही लोहगावकर मंडळी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, मुंबई येथे मराठा आरक्षणासाठी जात आहोत. आम्ही एक 407 ताटा केलेला आहे आणि आम्ही एक महिना पुरेल एवढं रेशन, अन्न, दाना, पाणी, पीठ, गॅस टाकी, काड्या, लेंडुरं वगैरे सर्व पत्तरवाळ्या, गल्ला सर्व वगैरे आम्ही घेऊन जात आहोत. आणि आम्हाला गावकरी मंडळीने सर्व खूप असे सपोर्ट केलेला आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितले, तुम्ही तिकडे जा, आम्ही गावाकडचे धुरा सांभाळतो आणि आम्ही मुंबईला जात आहोत. मुद्दा मनोज दादा जरांगे यांनी सांगितलेलं आहे की 3 कोटी मराठा हा मुंबईत आला पाहिजे, पण आपण त्यापेक्षाही जास्त संख्येने तेथे यावं. आम्ही चाललेलो आहे आणि तमाम मराठा बांधवांना मी अशी एकच विनंती करतो की तुम्ही आज उद्या मुंबईला येण्याची कृपा करावी. एक मराठा कोटी मराठा.